नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. इस्लापूर येथे आज दिनांक 25/4/2025 रोजी खुलावळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या ठिकाणी एक मेगा ट्रकाचा रात्री 24 तारखेच्या दरम्यान अपघात झाला. यामध्ये जागीच एकाचा मृत्यू झाला आणि तीन जे आहेत यांना हॉस्पिटल नांदेड इथं हलवण्यात आले आहे. परंतु या अपघातामध्ये नेमकं समस्या काय हे आम्ही बघण्यासाठी डायरेक्ट त्या स्थळावर गेले असता त्या रस्त्याची रुंदी जी आहे ही रुंदी कमी असल्यामुळं हा अपघात आजच नाही, अशा प्रकारचे अपघात आत्तापर्यंत भूतकाळाचा जर इतिहास पाहतो म्हणलं असे पुष्कळ अपघात झालेले आहेत. परंतु PWD national highway 161A यांना हे केव्हा कळणार? लोक याच इथे या जागी प्रत्येक वेळेस अपघात होत असतात आणि मृत्युमुखी पडत असतात. त्याच्यामुळं एकाचा जागीच मृत्यू झाल्यामुळे खरोखरच हा रस्ताच या अपघातामध्ये सर्वस्व जबाबदार आहे असं जनतेनं आपापल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. त्यामुळे खरोखरच लोकप्रतिनिधी यांनी या रस्त्याकडं लक्ष देऊन या रस्त्याचं रुंदीकरण वाढवणार का? हे अपघात जे झाला समजा, तुम्ही वाहन चालक हा का?
हो, ड्रायव्हर.
सांगा, नाव वगैरे काय, परिचय सांगा.
विठ्ठल दत्ता आंबटवार.
बरं.
ड्रायव्हर आहो मी.
ड्रायव्हर, हां, हां.
या रोडची अशी अपघात झाला की या रोडला रुंदीकरण नाही.
हां, हां.
रोड जे आहे ते सिंगल याच्यामध्ये आहे.
हो.
त्याच्यामुळे दोन्ही गाड्या पास होणं जरा अवघड आहे.
हां.
इकडून उतार आहे आणि इकडून उतार आहे.
बरं.
त्याच्यामुळे दोन्हीचा ॲक्सिडेंट झाला गाडी.
बरं, मी काय म्हणतो, हे ॲक्सिडेंट होण्यामागे जे रस्त्याचे जे रुंदीकरण, हो, काय वाटते तुम्हाला, रुंदीकरण जास्त पाहिजे की नाही?
रुंदीकरण माझ्या हिसाबात तर जास्ती राहावं, कसं की हे असे पहिले घटना लई झालेल्या आहेत असे.
हां.
एकही नाही की एकच घटना झाली आहे म्हणून.
हां.
असे माझ्या देखणीमध्ये चार पाच घटना झालेल्या आहेत.
हां.
माझ्या हिसाबात सरकारला हेच मान्यता आहे की या रस्त्याचं आणखी काही थोडं बहुत वाढवा.
बरं, काय वाटते तुम्हाला, या अपघातामध्ये किती लोक मृत्युमुखी वगैरे काय पडले, याचा काय माहिती आहे का तुम्हाला?
ग्रुपवर बघितलं, चार लोक ठार झालेले आहेत.
चार लोक, असा अंदाज समजा तुम्हाला काय काय प्रत्यक्ष तुम्हाला असं आहे का?
दोन ड्रायव्हर, दोन क्लीनर. दोन ड्रायव्हर, दोन क्लीनर.
हां. हे जे अपघात जे झाला, या अपघातामध्ये काय रस्त्याचे रुंदीकरण वगैरे काय पाहिजेत की कसं?
रुंदीकरण पाहिजे हो. चार पदरी रस्ता करायला पाहिजे, लय अपघात व्हायले.
लय अपघात व्हायले का?
हे अपघात जे झाला की नाही, या रस्त्याचे जे रुंदीकरण समजा कमी असल्यामुळेच झाला असं वाटते का तुम्हाला?
हो.
आहे की नाही? बरं, मग काय सरकारने, जे रोड मंत्री जे आहे नितीन गडकरी यांनी या रस्त्याकडे लक्ष द्यावं असं वाटते की नाही?
हो.
PWD यांनी वगैरे रुंदीकरण वगैरे करावं की नाही? करावं ना? चला. हा, तुमच्या काय म्हणल्या? पांगरीचेच आहे का? बरं, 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 बरं. किती वाजता झालं हे?
एवढं काय माहित नाही, रात्रीचं.
रात्री झालं का? बरोबर. हे रुंदीकरण का कमी असल्यामुळे आहे की नाही?
हो.
आणि उतार असल्यामुळे एकमेकाला दखल घ्या पाहिजे, आहे की नाही?
सरकारने याची दखल घ्या पाहिजे.
थांब जरा आता. ड्रायव्हर लाईन यांनी असा इशारा दिला की या पुलाचं नवीनीकरण व्हावे आणि रुंदीकरण जे आहे ते जास्त प्रमाणात मोठं झाल्यास हा अपघात झाला नसता. यापूर्वीही असे अपघात अनेक प्रकारे झाले, परंतु याकडे PWD म्हणा, प्रशासकीय अधिकारी म्हणा किंवा लोकप्रतिनिधी यांनी दुर्लक्ष करण्याचं कारण काय आहे, हा एक मोठा चिंतेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे खरोखरच ज्या जागी व्यवस्थितपणा जेव्हा आवक जावक, जेव्हा येणारा ट्रक, जाणारा ट्रक यामध्ये जे अंतर पाहिजेत ते अंतर नसल्यामुळेच खरोखरच हा अपघात झालेला आहे. त्याच्यामुळं इस्लामपूरमधील जनता हे PWD यांना विचारत आहे की या जे मेलेले आहेत त्या व्यक्तीचा जिम्मेदार कोण, असाही प्रश्न उपस्थित झालेला आहे. खरोखरच प्रशासकीय अधिकारी PWD यांनी मेलेला जो व्यक्ती आहे त्यांची भरपाई कशा स्वरूपात देणार आहे, हा एक प्रश्न निर्माण त्यांच्यासमोर होतो. त्यामुळे PWD यांनी लवकरात लवकर या रस्त्याचं रुंदीकरण म्हणा, या रस्ता कशा प्रकारे सुव्यवस्था, सुरक्षित व्यवस्था करता येईल याकडे सर्व जनतेचं लक्ष लागलेले आहे. त्यामुळे खरोखरच लोकप्रतिनिधीही यांनी याकडे, या रस्त्याकडे काय कारवाई करणार, काय लक्ष देणार यांचा विचार जनता करणार आहे. त्यामुळे समोरील बातमी पाहण्यासाठी जनसेवा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.